मनाचे श्लोक for personal growth या आपल्या पॉडकास्टमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण मागच्या पॉडकास्टमध्ये समर्थांनी दुःखाचं, शोकाचं किंवा चिंतेचं आणि देहबुद्धीचं यांचं एकमेकांचं गणित कसं आहे याच्याबद्दल थोडंसं भाष्य केलं होतं, त्याच्यावरती आपण विचार केला होता. समर्थ म्हणतात की दुःख दोन प्रकारचं येतं, एक मानसिक येतं, एक शारीरिक येतं. आणि शरीराला जसं अपघात आहे, आजार आहे, यांनी होणाऱ्या वेदना, आणि मनाला रोग, राग, लोभ, मद, मत्सर, दंभ, घृणा यासारख्या गोष्टींमुळे होणाऱ्या यातना ह्या आपल्याला कमी कशा करता येतील आणि त्याचा भविष्यात माझ्या कुटुंबावरती, स्वतःवरती, समाजावरती होणारा परिणाम कमीत कमी कसा करता येईल, त्याच्यासाठी मी काही गोष्टींचा विचार करू शकतो का किंवा शकते का, यावरती भाष्य केलं होतं. या श्लोकामध्ये, 13व्या श्लोकामध्ये काय म्हणतात ते बघूयात. श्लोक असा आहे: मना सांग पा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले, म्हणून कुडी वासना सांडी पाही, सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठ लागी. आता ह्याचा शब्दार्थ काय होतो बघा, की रावण हा खरं तर मोठा राजा होता, की त्याने देवधर्म, पूजा अर्चा सगळं करत होता, सगळी संपत्ती, राज्य, वैभव सारं त्याच्या पायाशी लोळून गेलं होतं. परंतु त्याच्या मनामध्ये जी पापबुद्धी आली, वासना आली, त्याच्यामुळे त्याच्या सगळ्या नाश झाला, त्याचं राज्य गेलं, वैभव बुडालं. आणि या दुष्ट वासना ज्या आहेत त्या आपणही मनातून काढून टाकल्या पाहिजेत. कारण की काय, तर मृत्युरूपी काळ हा आपल्या मागे लागलेला आहे आणि हे आपल्या सदैव ध्यानात राहिलं पाहिजे आणि त्यामुळे वेळीच आपण सावध होऊन या वासनेपासून लांब राहिलं पाहिजे. आता ह्या सगळ्यामध्ये काही गोष्टी कशा येतात बघा बरं का, की आपण खूप मागच्या आतापर्यंतच्या बऱ्याचशा पॉडकास्टमध्ये या गोष्टींबद्दल बोलत होतो की आपल्या मनाला एक वासना किंवा एखाद्या गोष्टीची इच्छा ही तीव्रतेने होते आणि मग त्यावरती आपण जर का कंट्रोल ठेवू शकलो नाही तर काय काय गोष्टी होतात. अगदी बघायचं झालं तर 10व्या श्लोकामध्ये समर्थांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं की एखाद्या गोष्टीबद्दल तुला जेव्हा प्रीती वाटते, की वस्तूसाठी असेल, व्यक्तीसाठी असेल, जेव्हा एखाद्या मनामध्ये प्रेम उत्पन्न होतं तेव्हा त्या प्रेमाच्या अतिरेकातून, त्या आकर्षणातून आपल्याला दुःख मिळतं. किंवा एखाद्या गोष्टीचं आपल्याला मिळवण्यासाठी आपण जेव्हा साम दाम दंड भेद हे सगळं वापरतो, पण ते जेव्हा आपल्याला मिळतच नाही तेव्हा जी आपली मनाची अवस्था होते ती खूप अवघड जाते आपल्याला हँडल करायला. स्वार्थी बुद्धीने जेव्हा आपण एखादी गोष्ट किंवा एखाद्या गोष्टीच्या मार्गावरती जातो तेव्हा आपल्या मनामध्ये जेव्हा स्वार्थ असतो तेव्हा ती गोष्ट आपल्याला किती प्रमाणात लाभते किंवा ती गोष्ट मिळून सुद्धा आपल्याला आनंद किंवा समाधान मिळतं का नाही, ह्या गोष्टींवरती समर्थांनी मागच्या 2-3 श्लोकांमध्ये भाष्य केलं होतं. आता या श्लोकामध्ये त्यांनी पूर्णपणे उदाहरण देऊन समजवायचा प्रयत्न केलाय. आता तुम्ही बघितलं तर रामायणामध्ये असेल किंवा आपण जे सिरियल बघितल्या त्याच्यामध्ये सुद्धा रावणाकडे काय काय नव्हतं याचा विचार करा. त्याच्याकडे तो उत्तम ज्ञानी होता, त्याच्याकडे सामर्थ्य होतं, बाहुबल होतं, अख्ख्या जगाला नमवावं एवढं त्याच्याकडे ताकद होती, संपत्ती होती. त्याच्यानंतर ज्या काही सुखासीन गोष्टी असतात ते त्याच्या पायाशी लोळण घेत होते. पण जेव्हा परस्त्रीकडे त्यांनी त्याची कामना केली की नाही मला ती पाहिजे आणि ती दुसऱ्याची स्त्री आहे ह्याच्या गोष्टीचं जेव्हा भान राहिलं नाही, पण अहंभावाने ईर्षेने पेटून जाऊन जेव्हा अपहरण करून सीता मातेला त्यांनी आपल्याला लंकेमध्ये आणलं तेव्हापासून ह्या गोष्टीची सुरुवात झाली. त्याच्याही आधी जेव्हा बाकीच्या गोष्टींमध्ये असेल की कर्मकांड असेल, बाकीच्या गोष्टी करून न देणं असेल, आता ह्या सगळ्या गोष्टींचे तुम्हाला दाखले रामायणामध्ये मिळतील, सिरियलमध्ये तुम्ही बघितले असतील, त्याच्यामध्ये मी घुसत नाही, पण त्याच्यातून जे सांगायचा प्रयत्न केला जातो त्या गोष्टीवरती आपण जास्त विचार करूयात की एखाद्या गोष्टीचा माझ्याकडे आहे, जेव्हा आपण माझ्याकडे सगळं आहे, मलाच सगळं येतं ह्या गोष्टीच्या अहंकारामध्ये जेव्हा आपण बुडतो तेव्हा आपल्याला येणाऱ्या नवीन संधी दिसतात का हो, या अँगलनी थोडासा विचार करून बघूया. म्हणजे ज्या क्षणी आपण म्हणतो ना की हा मला सगळं जमतं आता, तू मला शिकवायला येऊ नकोस किंवा तू मला सांगू नकोस हे कसं करायचं, काय दिसतं बरं मनामध्ये पहिल्यांदा काय येतं की ह्याला सगळं जर का जमतं तर मग ही गोष्ट का नाही बरं जमली. किंवा बऱ्याचदा तुम्ही उदाहरण बघितलं असेल तर जेव्हा एखादा नवीन एम्प्लॉई ऑफिसमध्ये काम करायला येतो आणि असं दिसतं की ह्या एम्प्लॉईनी बऱ्याचशा गोष्टी नवीन नवीन शिकलेल्या आहेत किंवा अपडेटेड व्हर्जन आहे किंवा नवीन नवीन गोष्टी त्याला आत्मसात करून त्यांनी घेतलेल्या आहेत, तेव्हा स्वाभाविक असं होतं की बऱ्याच लोकांशी त्याची मैत्री होते, लोकांना ते नवीन शिकून घ्यायचं असतं, मग एकूण अटेन्शन जास्त दिलं जातं त्या एम्प्लॉईकडे. आणि मग जे जुने वर्कर असतात, जुने कलिग्ज असतात, एम्प्लॉई असतात, त्यांच्या मनामध्ये काय येतं बरं? पहिली ईर्ष्या निर्माण होते की ह्यालाच कसं सगळेजण अटेन्शन, इतके दिवस तर माझ्याशिवाय पान हलत नव्हतं, आज अचानकपणे एक कोणीतरी येत आहे, तिला काही कौशल्य, त्या व्यक्तीला काहीतरी कौशल्य येत आहे, म्हणून तुम्ही आधीच्या एम्प्लॉईजना असं नाही वागवू शकत. हा जेव्हा मनामध्ये भाव पहिल्यांदा निर्माण होतो तेव्हा काय होतं बरं? तुमच्या इगोला ठेच पोहोचते, बरोबर आहे? आणि तुम्ही ते एकदा इगोवरती घेतलं की मग स्वाभाविकपणे त्या व्यक्तीकडे असणारे गुण आपल्याला दिसेनासे होतात आणि असणारे दोष हे आपण मॅग्निफाईंग ग्लास घेऊन घेऊन शोधायचा प्रयत्न करतो की जेणेकरून या व्यक्तीला आपल्याला कुठे कुठे पकडता येईल, कुठं या व्यक्तीची चूक शोधता येईल की जेणेकरून तिला मला खाली आणता येईल आणि दाखवता येईल की मीच कशी श्रेष्ठ आहे किंवा मीच कसा सिनियर आहे. हे आपल्याला बऱ्याचदा गोष्ट चित्र दिसतं आणि ज्याला आपण सो कॉल्ड पॉलिटिक्स म्हणतो. आता हे अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा दिसतं बरं का. म्हणजे हे देताना दिलं जरी नोकरीतलं एखाद्या स्टाफ मधलं उदाहरण दिलेलं असलं तरी हे अगदी घराघरामध्ये सुद्धा दिसून येतं. सासू सुनेच्या नात्यामध्ये असेल, नणंद भावजयच्या नात्यामध्ये असेल किंवा अगदी मैत्रीमध्ये सुद्धा दिसून येतं. आणि मग मला सांगा, जेव्हा हे नातं एका टोकावरती पोहोचतं तेव्हा खरंच घरातलं वातावरण हे उत्तम असतं का हो? खरंच मिळून मिसळून राहणारं असतं का? त्या व्यक्तीकडून, त्या गोष्टींकडून नवीन शिकण्याची उमेद किती राहिलेली असते सांगा बघू. तर ती खूप कमी प्रमाणात राहिलेली दिसून येते. आणि मग काय सुरू होतं, ते घर बिखरायला किंवा ते घर फुटायला सुरुवात होतं. आणि मग खापर कुणाच्या तोंडावरती मारलं जातं की हिनी ऍडजस्ट केलं नाही किंवा ह्यानी ऍडजस्ट केलं नाही म्हणून या सगळ्या गोष्टी होतात. मग खरंच मला सांगा, दोष कुणाचा असतो याच्यामध्ये? मी असं म्हणणार नाही की ह्याच्यामध्ये दोष नसतो कुणाचा किंवा ती नवीन येणारी व्यक्तीच काही करत नसेल, असं मला काहीच म्हणायचं नाहीये. पण आपण आपल्या अँगलनी आपला दृष्टिकोन शोधायचा किती वेळा प्रयत्न करतो. एक साधं सरळ गणित आहे बघा की आपण दुसऱ्याला किती वेळा समजावून सांगू शकतो, कुणाला किती बदलायचा प्रयत्न करू शकतो समोरच्या व्यक्तीला.
तर ते आपल्या हातात नाहीये. पण आपण आपलं वागणं बदलू शकतो का बरं? ते आपल्या हातात आहे का? तर ते नक्की आहे. येणाऱ्या परिस्थितीला आपण कोणत्या दृष्टिकोनातून बघतो हे तर आपल्या हातात आहे का नाहीये? समोरच्यानी दगड उचलला म्हणून मी पण दगडच उचलला पाहिजे का? का मी शील्ड उचलू शकतो की जेणेकरून त्यांनी दगड फेकला तर तो मला लागणार नाही? म्हणजे किमान इथे शील्ड घेतलं तर मला हार्म लागणार तर नक्की नाही, पण मी दगड उचलून त्याला मारायला तर नक्की जात नाहीये. किंवा एखाद्या व्यक्तीने माझ्याबद्दल कागाळ्या केल्या, खूप कागाळ्या केल्या, पण जेव्हा माझं काम हे क्लिस्टर क्लिअर आहे की त्यांनी कुठूनही काहीही शोधून काढलं तर त्याच्यामध्ये चूक जर का सापडत नसेल तर मी त्या कागाळ्या किती मनावरती घेण्याची गरज आहे आणि माझ्या कामावरती, माझ्या गोष्टींवरनं माझा फोकस हलवण्याची किती गरज आहे, ह्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे की नाही? म्हणजे जेव्हा अगदी आपण उदाहरण जरी घ्यायचं म्हणलं की जर का माझ्या बहिणीनी किंवा माझ्या कोणीतरी कलिगनी माझ्या कानामध्ये काहीतरी कान भरवणं ज्याला म्हणतात बरं का, गॉसिप करून एखादी गोष्ट माझ्या मनात भरवायचा प्रयत्न केला, पण ते गॉसिप ऐकायचं का नाही आणि ते मनात घ्यायचं का नाही हा तर सर्वस्वी माझा निर्णय असला पाहिजे का नाही? आपण एवढ्या हलक्या कानाचे आहोत का की आपण आपल्याच गोष्टींवरती विश्वास ठेवू शकत नाहीये? आपण एवढे संशयी आहोत का याचाही थोडासा विचार करायची गरज आहे. आणि जर आपल्याला ते सगळं सापडलं की हा बाबा ती व्यक्ती म्हणत होती तसंच सगळ्या गोष्टी घडत आहेत, मग आपल्यामध्ये तेवढी हिंमत आहे का येणाऱ्या गोष्टींचा सामना करण्याची? का आपण त्याच्यामध्ये काय ब्लेम गेम करून त्या गोष्टी तेवढाच तेववत ठेवणार आहोत? या सगळ्या गोष्टींचा विचार करायची गरज आहे की आपल्याला त्या गोष्टीतून बाहेर पडायचं आहे का आपल्याला ते ब्लेम गेम चालू ठेवून तिथंच टुक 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 करत खेळत राहायचंय. आपल्याला आपला विकास बघायचा आहे की आपल्याला आपलं डिटोरेशन बघायचं, आपला नाश होताना बघायचा, हे सर्वस्वी आपल्या हातात. म्हणजे जर का रावणाला जर का त्याच्या लंकेचं, त्याच्या गोष्टींचं हित बघायचं असतं तर जेव्हा त्यांचा मित्र मंत्रिमंडळ आहे किंवा त्याचा भाऊ त्याला सांगतोय की नको ह्या गोष्टींमध्ये पडू नको, जर का स्वतःच्या अहंकाराला आपण खत पाणी घातलं नाही तर हे जे आपले सतमित्र असतात ना की जे आपल्याला चांगल्या काही गोष्टींची सांगत असतात की बाबा ह्या गोष्टीमध्ये पडू नको, ह्या गोष्टी करू नको, त्याचा आपण ऐकायचा विचार तरी करतो. पण जेव्हा आपल्या मनामध्ये अहंकाराने जागा घेतलेली असते किंवा माझा अहंकार मी पोचण्यामध्ये किंवा त्याला मोठं करण्यामध्ये जेव्हा मी गुंतलेला असतो तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी ह्या तू मुद्दामून सांगतोयस की जेणेकरून माझं लक्ष किंवा माझ्या गोष्टी तुला बघवत नाहीत, या गोष्टींमध्ये या कोट्समध्ये त्या लपून जातात आणि मग जे होत्याचं नव्हतं व्हायला वेळ लागत.
मग मला खरंच सांगा, हा आपला अहंकार आपल्यापेक्षा, आपल्या कुटुंबापेक्षा, आपल्या समाजाच्या हितापेक्षा, आपल्या देशाच्या हितापेक्षा किती मोठा आहे हो? अशी खूप सारी उदाहरणं आपल्याला आपल्या इतिहासामध्ये बघायला मिळतील की जिथे एखाद्या राजाच्या इच्छेपायी, राजाच्या महत्वाकांक्षेपायी जनतेना भरडावं लागलेलं आहे. जनतेच्या दुःखांची, म्हणजे जनता तर दुःखातच आहे आणि सगळी राख रांगोळी झाली. अशी खूप सारी उदाहरणं आपल्याला आपल्याला इतिहासामध्ये बघायला मिळतील. राज्याचं राज्य नष्ट व्हावीत इतकी. पण अशीही काही उदाहरणं आहेत की जिथे राजाने स्वतःचा इगो बाजूला ठेवून एखादी गोष्ट नवीन आत्मसात करण्याचा प्रयत्न केलाय आणि त्या गोष्टीमुळे, त्या नवीन गोष्टी शिकल्यामुळे, ती आत्मसात केल्या गेल्यामुळे त्या राज्याची, त्या तिथल्या लोकांची भरभराट झाली. आता मला सांगा, हे झालं थोरा मोठ्यांची गोष्ट. ही गोष्ट आपल्याला आपल्याही बाबतीत होऊ शकते का बरं? करता येऊ शकते का? याची बीज आपण कुठपासून रोवू शकतो? हा, म्हणजे इथे जे समर्थ तिसऱ्या ओळीमध्ये म्हणतात, म्हणून कुडी वासना सांडी वेगे. म्हणजे आता ही वासनेची कुडी सांड म्हणजे काय करता येईल? ही जी वासना आहे, ही जी महत्वाकांक्षा, अति महत्वाकांक्षा, महत्वाकांक्षा असावी की जेणेकरून आपल्याला आपले गोल्स, आपल्याला काही ठरवलेल्या गोष्टी पूर्ण करायला नक्की इंधन मिळतं. पण जी अति वासना, हाव, जे मलाच मिळालं पाहिजे, ते च लागतोय ना, जे च च्या अंडर येतात, हे माझंच झालं पाहिजे, हे माझंच ऐकलं पाहिजे, हे माझ्या मतासारखंच झालं आहे, तसंच व्हायला पाहिजे. तिथे जिथे जिथे च लागतोय तिथे तिथे माझा अहंकार बोलतो, तिथे मी बोलत नाहीये ना. म्हणजे ह्या सगळ्या परिस्थितीपेक्षाही, माझ्या कुटुंबापेक्षाही, माझ्या माणसांपेक्षाही, माझ्या राज्यापेक्षाही, माझ्या देशापेक्षाही माझा च महत्वाचा होतोय, माझा च मोठा होतोय, हा अहंकार मोठा होतोय. तर मला त्याला कमीत कमी लहानात लहान बनवता येईल का ह्याचा विचार नक्की होणं गरजेचं आहे. आता काय करता येईल बघा, ह्याचा विचार तुम्ही नक्की करा की ज्या ज्या वेळेला हा रेड फ्लॅग आपल्या मनामध्ये येतो ना की हिनी माझ्या मनासारखं ही कधीच करत नाही, ज्या क्षणी तुमच्या मनात अशी वाक्य यायला लागतील की च येतोय बरं का, किंवा त्याची एखाद्याची प्रगती होताना तिथे जेव्हा सांगितलं जातं की ह्यांनी या चार गोष्टी शिकल्या, ह्या चार गोष्टी केल्या आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी त्याला आज बघायला मिळतात. ज्या वेळेस ही वाक्य समोर येत आहेत, हे यश आपल्या समोर येतंय दुसऱ्यांच्या, आणि मनामध्ये जर का आपली अशी भावना आली की ह्यांनी काहीतरी केलं असेल बरं का म्हणून याला मिळालं, हा रेड फ्लॅग आहे, तो वेळीच ओळखा.
हिने नक्की काहीतरी लांडी लबाडी केली असेल, ह्यानी नक्की काहीतरी लांडी लबाडी केली असेल म्हणून याला हे मिळालं. हा रेड फ्लॅग आहे, ओळखा. आणि ज्या वेळेला हा रेड फ्लॅग आपल्याला दिसतोय त्याच वेळेला तिथं स्वतःला थांबवून त्या परिस्थितीची सत्यता पडताळून पाहण्याचा प्रयत्न करा. खरं खोटं काय आहे ते पडताळून पाहण्याचा प्रयत्न करा. मग त्याच्यासाठी काय त्या व्यक्तीशी जाऊन बोललंच पाहिजे अशातली गोष्ट नाही, पण किमान ती व्यक्ती काय करते आहे हे तटस्थपणे आपले हे सगळे पूर्वग्रह बाजूला ठेवून तपासून बघण्याचा प्रयत्न तर करू शकतो की नाही आपण. ती व्यक्ती काय सांगायचा प्रयत्न करतोय हे आपले पूर्वग्रहवाले कान बाजूला ठेवून विचार तर करू शकतो की नाही. इथे एक कन्सेप्ट आहे बरं का, ऑलरेडी ऑलवेज लिस्निंग, म्हणजे सदैव मनामध्ये एखादी गोष्ट चालू असते, म्हणजे हा ही आहे ना ही अशीच बरं का, आता ती लिहून घे बघ, पुढचं वाक्य हेच असेल. हे काय आहे, हे ऑलरेडी ऑलवेज लिस्निंग आहे. माझ्या मनामध्ये आधीच्या अनुभवांवरनं ती गोष्ट इतकी पक्की झालेली आहे की ह्याच्यानंतर हेच घडणार. हे तुम्ही ती व्यक्ती काही बोलायच्या आधी जेव्हा ठामपणे सांगता तेव्हा हा रेड फ्लॅग आहे. हा रेड फ्लॅग तुम्ही वेळच्या वेळी उपटून टाकण्याची गरज आहे जर तुम्हाला या सगळ्या चक्रातून बाहेर पडायचं असेल तर. जर का तुम्हाला याच्यातच आनंद वाटत असेल की हा बघ आता मी हिला कसं जज करतो, बघ मी आता ह्याला कसं जज करतो, मी सांगतो तसंच होतं की नाही, हा जर का इगो तुम्हाला जपायचा असेल तर वेल अँड गुड. ह्याच्यामध्ये समर्थांनी चौथं वाक्य तेच सांगितलंय की बळे लागला काळ हा पाठी लागी. म्हणजे बघा की अगदी सरळसोट गोष्ट आहे की जर का तुम्हाला हा इगो जोपासण्यामध्ये खूप आनंद मिळत असेल तर ऑब्व्हियस आहे की तुमचं सगळ्याचं डिटोरेशन होणार आहे, सगळ्याचा नाश होणार. आता तुम्ही म्हणाल तर जे चांगले वागतात त्यांचंही कधी ना कधीतरी देहावसान होतच, त्यांना कधी ना कधीतरी हे जग सोडून द्यावंच लागतं, आणि जे वाईट वागतात त्यांनाही कधी ना कधीतरी हे जग सोडूनच जायचं आहे. परत आधीच्या श्लोकांचा थोडासा रेफरन्स घ्या की आपली कीर्ती कशी राहावी, आपलं एखाद्याला दाखला देताना आपल्या बाबतीत काय दाखला दिला जातो हे पण तेवढं महत्वाचं आहे का नाही तुमच्या दृष्टीने, याचा विचार करा. आता जेव्हा रावणाकडे त्याच्याकडे बुद्धी होती, यश होतं, वैभव होतं, सुख संपदा पायाशी लोळण घेत होत्या, त्यावेळेला जर का त्यांनी ही कीर्ती तशीच चांगली ठेवली असेल, त्याची कर्म चांगली असली, जर का चांगली चांगली कृत्य केली असती तर त्याचे दाखले आज उत्तमामध्ये सुद्धा दिले गेले असते की नाही. पण त्याच्या वासनेने, त्याच्या गोष्टींनी आज त्याचे दाखले कशामध्ये दिले जातात? रावणाचं दहन करावं, हा, लंकेमध्ये किंवा रावणाचं दहन करून तो कसा दुष्ट राक्षस होता, इव्हल होता, असे दाखले दिले जातात. म्हणजे त्याच्याकडे असणाऱ्या गुणांचा किती विचार केला गेला त्याच्या एका कृत्यामुळे, त्याच्या एका चुकीमुळे. अर्थात त्या चुकीचं मी समर्थन करत नाही किंवा त्या गोष्ट कशी चुकीची आहे याच्याबद्दल मला भाष्यच करायचं नाही, पण मी काय सांगायचा प्रयत्न करते की एखाद्या गोष्टीच्या तुम्ही कर्म करून एखाद्या चुकीच्या निर्णयामध्ये जर का चुकीच्या निर्णयामुळे जर का तुमची अपकीर्ती होणार असेल तर तुम्ही त्याच वेळी तो विचार करायला पाहिजे. 360 मध्ये त्या निर्णयाचा घेताना विचार करायला पाहिजे की ह्याचे परिणाम काय होतील, आणि जर का मला त्याचे रेड फ्लॅग्स जास्त दिसत असतील तर मी ते निर्णयावरती माझा इगो खुश करण्यासाठी जायला पाहिजे का, हा विचार होणं गरजेचं आहे. म्हणजे जेव्हा माणूस जन्माला आला, जेव्हा मूल जन्माला येतं तेव्हा त्याची मरणाची तारीख तर ठरलेली आहे ना, ते कधी ना कधीतरी जग सोडून जाणारच आहे. पण मग जसं आधीच्या श्लोकांमध्ये समर्थ सांगतात की हे मरण आपल्याला सत्कीर्ती ठेवून जाणारा हवंय का अपकीर्ती ठेवून जाणारा हवंय, हे सर्वस्वी आपल्या हातात आहे. आता ओसामा बिन लादेन असेल किंवा टाटा JRD Tata असतील किंवा रतन टाटा असतील, कोणाचे दाखले तुम्ही द्याल हो तुमच्या मुलांना? कुणासारखं बन म्हणून सांगाल? रतन टाटांसारखं, JRD टाटांसारखं का ओसामा बिन लादेन सारखं? ऑब्व्हियस उत्तर आहे की कुणालाही असं वाटणार नाही की आपल्या मुलांनी नेहमी चांगल्या गोष्टींचा आदर्श घ्यावा, हेच प्रत्येक पालकाला, प्रत्येक व्यक्तीला असं वाटत असतं की माझं होतं नुसतं माझं भलं व्हावं. तर मग आपल्या स्वतःचे दाखले सुद्धा कोणीतरी द्यावेत. अगदी मी म्हणत नाही की मोठ्या मोठ्या लोकांनी द्यावेत, पण आपल्या घरातल्याच व्यक्तींनी, बघ बर का तुझी आजी होती अशी, त्या आजीनी एवढ्या एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या, हे आपल्या मुलांनी आपल्या मुलाला किंवा तुमच्या नातवंडाला ही गोष्ट सांगणं हे तुम्हाला अभिमानास्पद वाटेल का? नाही नाही तुझी आजी अशीच होती, सगळ्यांना नुसती त्रास द्यायची, हे ऐकणं तुम्हाला जास्त सुखाचं वाटेल. कोणत्या गोष्टींनी आपल्याला अभिमान वाटेल याचाही थोडासा विचार करायची गरज आहे. म्हणजे आपल्यानंतर जर का आपल्याला असं वाटतं की माझ्या नातवंडांना माझ्याबद्दल सांगताना चार चांगल्या गोष्टी सांगितल्या जाव्यात, तर त्याची वागणूक मी आत्तापासून करायची गरज आहे. मी माझ्या सुनेशी, माझ्या मुलीशी, माझ्या मुलाशी, माझ्या घरातल्या कुटुंबातल्या लोकांशी कसा वागतो, कशी वागते, माझा दृष्टिकोन कसा असतो, मी किती वेळा जेलस होते, त्यांनी केलेल्या चुकांना मी किती वेळा पोटात घालून घेऊ शकते, किंवा जसं 12व्या श्लोकामध्ये म्हणलं होतं की सदसद विवेकाने योग्य प्रमाणात पनिशमेंट किंवा योग्य प्रमाणात रिवॉर्ड देऊन त्यांना हे सदसद विवेकाने विचार करायला किती वेळा शिकवू शकते की जेणेकरून जेव्हा केव्हा उदाहरणं द्यायची वेळ येते तेव्हा आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला, आजीला, आत्याला सांगताना आपल्याबद्दल काय सांगितलं जाईल. बऱ्याचदा ह्या गोष्टीचा आपण विचार नाही करत त्यावेळेला. त्यावेळेला माझ्या मनात जे येतं, माझा इगो जो सांगतो ते मी करून मोकळी होते. पण जर का आपल्या मनामध्ये हा हेतू क्लिअर असेल की जे काही असेल ते आपल्याला दुसऱ्याला दाखवण्यासाठी नाही, पण ते माझ्या तत्वांना बसत नाही म्हणून मी करत असेल, तुम्हाला ते सांगणं, तुम्हाला ते करणं हे तुमच्या मनाला पटतं आणि ते इतर लोकांनाही पटतं. पण म्हणजे तत्व म्हणजे काय अशी नसावीत की जी स्वतःच्या इगोला पोचणारी आहे. तत्व अशी असावीत की ज्यांनी घरामध्ये माणसांमधले रिलेशन्समध्ये हार्मनी तयार होईल, ज्यामध्ये सगळ्यांचं भलं निहित असेल, ना की फक्त माझं स्वतःचं. तर आपण ह्या गोष्टींचा नक्की विचार करूया की जर का मृत्यू माझा आहेच, तो आज कसाही होईल, म्हणजे मी ते सांगू शकत नाही की मी अशी अशी मरणार आहे का, मी तसा तसा मरणार आहे का, मी रोड ऍक्सिडेंटमध्ये जाणार, मला नाही माहिती मी कशी माझा मृत्यू कसा लिहिलेला आहे. पण मृत्यूनंतर माझ्या बाबतीत लोकांनी काय म्हणावं असं मला वाटतं, काय म्हणतील हे माहिती नाही, पण असं मला वाटतं, तसं माझं वागणं आहे का? आणि जर का असेल तर तुम्ही तुमचं कर्तव्य म्हणून तरी का होईना ते करा. कोणी काय म्हणावं हे आपल्या हातात नाही. म्हणजे तुम्ही कितीही चांगले वागल्यावरती ज्यांना तुमच्याबद्दल द्वेषच वाटत असेल तर तुमच्याबद्दल वाईटच बोलणार. त्यांचे तुम्ही काही न करता ज्यांना तुमच्याबद्दल चांगलं वाटत असेल तर तुमच्याबद्दल आरतीच गाणार आहे. पण ह्याचं किमान तुम्हाला समाधान मिळेल किंवा ते समाधान तुम्हाला वाटेल की नाही, मी जे काही वागलो किंवा जे काही वागले ते सदसद विवेकाने वागले किंवा वागलो आणि त्यानुसार मी निर्णय घेतले, जे काही त्याचे परिणाम असतील त्यांना मी समर्थपणे सामोरं गेले आणि त्याच्या परिणामांची जबाबदारीही घेतली. हे जर का मी करू शकलो तर कुठेतरी त्या गोष्टीचं सार्थक लागलं असं म्हणता येईल की त्या वासनेच्या गोष्टीतून मी पुढे गेलोय किंवा जे या ते 13व्या श्लोकामध्ये रामदास स्वामी सांगायचा प्रयत्न करतायत की ज्याच्यामध्ये मी वासनांमध्ये न अडकता सत्सद विवेकाने वागण्याचा, बोलण्याचा प्रयत्न करतो.
तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुम्हाला आणखीन कोणत्या अशा गोष्टी असतील की ज्या आपल्याला या मार्गावरती जाण्यासाठी मदत करू शकतात, त्या कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. तुम्हाला आजचा पॉडकास्ट आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटू आपण पुढच्या पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत बाय आणि जय जय रघुवीर समर्थ.